नमस्कार. कल्पना करा, जर तुम्ही फक्त चौदा दिवसांसाठी साखर सोडली तर तुमच्या आयुष्यात काय होईल? तुमच्या चहामध्ये साखर नाही आहे, गोड पदार्थ तुम्ही खात नाही आहात किंवा थंड पेय देखील तुम्ही पित नाही आहात. फक्त चौदा दिवसांसाठी साखरमुक्त आहार पूर्ण करा. संशोधनामधून असं दिसून आलं आहे की आज फक्त एका वर्षामध्ये एखादी व्यक्ती जितकी साखर वापरते ती पन्नास वर्षांपूर्वी वीस वर्षांमध्ये वापरत असलेल्या लोकांपेक्षा जास्त आहे. याचा तुमच्या शरीरावरती किती विनाशकारी परिणाम होईल याची थोडीशी कल्पना करा. लोकांना अनेकदा वाटतंय की साखर सोडणं अशक्य आहे, ते आपण करूच शकणार नाही. पण मंडळी, आज तुमच्याकडे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले पर्याय आहेत जे चव टिकून ठेवतात आणि रक्तातील साखरेची पातळी वाढण्यापासून सुद्धा रोखतात. आपण व्हिडिओमध्ये नंतर याबद्दल चर्चा करूच, पण सध्या तरी फक्त हे समजून घेऊया की साखर सोडणं अशक्य नाही. आपण जर नीट लक्ष दिलं तर आपल्या असं लक्षात येईल की जवळजवळ ऐंशी टक्के आजारांचं प्रमाण जे आहे ते साखरेमुळे वाढतं किंवा मोठ्या आजारांचं मूळ जे आहे ते मूळ कारण साखर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त चौदा दिवसांसाठी साखर सोडल्यास तुमच्या शरीरामध्ये होणारे दैनंदिन बदल टप्प्याटप्प्याने समजावून घेणार आहोत. साखर सोडल्याने तुमच्या आरोग्यामध्ये दीर्घकाळामध्ये कोणते बदल होतील हे देखील आपण जाणून घेणार आहोत. साखरेची तीव्र इच्छा कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो आणि आपण काही खबरदारी घ्यावी का? तर चला सुरुवात करूया आणि हा मनोरंजक आणि अत्यंत महत्त्वाचा विषय सविस्तरपणे आपण समजून घेऊया. मंडळी, साखर ही फक्त गोड गोष्ट नाही आहे, ती एक विष आहे. ती तुमच्या शरीराला आतून खाऊन टाकते, ती तुमच्या शरीराला नष्ट करते. जेव्हा जेव्हा आपण साखर सोडण्याबद्दल बोलतो तेव्हा लोकांना वाटतं की वजन कमी करणं हे एकमेव ध्येय आहे. पण जर तुम्ही असा विचार केला तर ते फक्त अर्धसत्य आहे. तुम्हाला माहीत आहे का मधुमेह का होतो? कारण साखरेचं वारंवार सेवन केल्याने तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन प्रतिरोध होतो. तुम्हाला माहीत आहे का हृदयविकाराचे झटके का येतात? कारण साखरेमुळे दीर्घकालीन दाह होतो, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये प्लेक्स जमा होतात आणि ब्लॉकेज होण्याचा धोका वाढतो. संशोधनामध्ये असंही दिसून आलं आहे की दररोज फक्त एक can Cola पिल्याने, ज्यामध्ये सुमारे नऊ चमचे साखर असते, हृदयरोगाचा धोका वीस ते तीस टक्के वाढतो. आणि तुम्हाला सर्वात भयानक भाग माहीत आहे का? साखर सोडणं हे सिगारेट किंवा अल्कोहोल सोडण्यापेक्षाही खूप कठीण गोष्ट आहे, कारण ते मेंदूतील अल्कोहोल किंवा तंबाखूसारख्याच व्यसन केंद्रांना सक्रिय करतं. बरं, हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर इतकी हानिकारक असेल साखर तर फक्त चौदा दिवसांमध्ये कोणता चमत्कार घडणार आहे? ते कोणत्या प्रकारे परिवर्तन घडू शकणार आहे? आपण साखर सोडल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये दिवसेंदिवस कोणते बदल होतात आणि त्यांचा आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होतो ते पाहूया. मंडळी, प्रश्न एक आहे जो अनेकदा लोकांच्या मनात रेंगाळतो आणि त्यामुळे ते गोड सोडण्यास धाडसही करत नाहीत, तो म्हणजे जर आपण साखर पूर्णपणे सोडून दिली तर आपण चहा, कॉफी किंवा मिष्टान्नाचा आनंद कसा घेऊ शकू?
गोडव्याशिवाय जीवनाला अर्थ काय असं बरेच जण म्हणतात. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल तर तुमच्यासाठी एक परिपूर्ण उपायसुद्धा आहे. मंडळी, मी तुम्हाला शुगर फ्री ग्लो गोल्ड प्लसची ओळखसुद्धा करून देईल. त्यात साखर chromium सह असते, जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे आणि रक्तातील साखर ते वाढवत नाही. तुम्ही मधुमेही असाल, मधुमेहापूर्वीचे असाल किंवा फक्त तुमचा फिटनेस आणि वजन राखण्यासाठी प्रयत्न करत असाल, तुम्हाला काळजी न करता चहा, कॉफी, हलवा किंवा खिरीचा आनंद घ्यायचा असेल तर शुगर फ्री गोल्ड प्लस हा एक उत्तम पर्याय आहे. शुगर फ्री गोल्ड प्लस हा भारतातील नंबर वन स्वीटनर आहे, ज्यावर लाखो भारतीय दररोज विश्वास ठेवतात. ते शंभर टक्के सुरक्षित, वैज्ञानिकदृष्ट्या चाचणी केलेलं आणि दैनंदिन वापरासाठी परिपूर्ण आहे. शुगर फ्री गोल्ड प्लस तुम्हाला साखरे इतकाच गोडवा देतो, परंतु कोणत्याही अतिरिक्त कॅलरीजशिवाय. याचा अर्थ ते चांगलेच चवीने सुद्धा आहे आणि रक्तातील साखरसुद्धा नियंत्रित ठेवते. पूर्वी असं म्हटलं जायचं की तुम्ही फक्त कमी साखरेचं सेवन करावं, ते पूर्णपणे का सोडून द्यावं, थोडंसं खा, काय अडचण आहे. पण आजकाल साखरेऐवजी पूर्णपणे चांगल्या पर्यायाचा वापर करणं, आता तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये गोडवा न सोडता काळजीशिवाय सर्व काही आनंद घेऊ शकता. ते दैनंदिन वापरासाठी शंभर टक्के सुरक्षित आहे. तुम्हाला तुमच्या जवळच्या दुकानामध्ये किंवा online sugar free gold plus मिळू शकतं. तुम्हाला डोकेदुखी, मूड स्विंग्स आणि तीव्र राग येऊ शकतो. तुम्हाला असं वाट असं वाटेल की तुम्ही तुमच्या चहामध्ये साखर न घालता किंवा गोड पदार्थ खाल्ल्याशिवाय जगूच शकत नाही. पण मंडळी, हा टप्पा तात्पुरता आहे आणि हे समजून घ्या की जर तुम्ही हे तीन दिवस घालवले तर येणारा काळ थोडा सोपा होईल आणि तुम्हाला मिळणारे फायदे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि प्रेरणा आपोआप वाहू लागेल. चौथ्या दिवसापासून तुम्हाला असं लक्षात येईल की तुम्ही ऊर्जा स्थिर तुमची ऊर्जा स्थिर झाली आहे. तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये चांगली ऊर्जा जाणवेल. तुमची साखरेची इच्छा हळूहळू कमी होईल. या काळामध्ये मूड स्विंग आणि चिडचिड देखील कमी होईल. आता तुम्ही फळं आणि इतर नैसर्गिक गोड पदार्थसुद्धा खाऊ शकतात. तुम्हाला गोड पदार्थांची जास्त इच्छा होऊ लागली कारण तुमच्या चवीच्या कळ्या हळूहळू पुन्हा तयार होतील आणि गोड पदार्थांबद्दल त्यांची संवेदनशीलता वाढेल. म्हणूनच या काळामध्ये तुम्हाला गोड पदार्थांची इच्छा थोडी कमी करायची आहे. मंडळी, एका आठवड्याच्या कठोर परिश्रमानंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश करता तेव्हा खरी जादू सुरू होते. दुसरा आठवडा सुरू होताच तुम्हाला असं जाणवायला लागेल की तुमच्या पोटातील सूज कमी झाल्याचं आणि पोटातील सूज कमी झाल्याने तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला बदल जाणवू लागतील. तुमची त्वचा देखील स्वच्छ आणि चमकदार होईल. तुम्ही रात्री गाढ झोप घ्याल आणि दिवसा कामावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. खरं तर काही लोक या काळामध्ये दोन ते तीन किलो वजन कमी करतात आणि तेही कोणत्याही अतिरिक्त प्रयत्नांशिवाय, कोणत्याही अतिरिक्त आहाराशिवाय आणि कोणत्याही व्यायामाशिवाय. मंडळी, चौदा दिवस साखर सोडणं ही एक अशी पद्धत आहे जी तुम्हाला कायमची सोडण्यास तयार करते आणि जर तुम्ही ती कायमची सवय लावली तर तुम्ही तुमचं आरोग्य एका नवीन पातळीवर नेऊ शकता. साखर सोडण्याचा पहिला दीर्घकालीन फायदा म्हणजे मधुमेहापासून आपलं संरक्षण होतं.
हे इन्सुलिन संवेदनशीलता सुधारतं आणि तुमच्या साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं. दररोज तुमच्या रक्तातील साखरेची तपासणी करण्याच्या ताणापासून मुक्त होणं किती छान असेल याची कल्पना करा. दुसरा दीर्घकालीन फायदा तुमच्या हृदयासाठी, हृदयाच्या संरक्षणासाठी आहे. साखर सोडल्याने ट्रायग्लिसराइड्स कमी होतात आणि धमन्या लवचिक राहतात. यामुळे हृदयावरील ताण देखील कमी होतो. तुमच्या एकूण हृदयाच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते आणि ते सुरक्षित होतं. कल्पना करा की तुम्ही तुमच्या वयाच्या साठ किंवा सत्तर वर्षांच्या मध्ये आहात आणि तुम्ही लहान मुलांसोबत थकल्याशिवाय किंवा कोणत्याही समस्या अनुभवल्याशिवाय खेळत आहात. तुम्हाला ते आवडेल ना? तिसरा फायदा म्हणजे वजन आणि शरीराची देखभाल. पोटाची चरबी नियंत्रित करणं. साखर सोडल्याने प्रथम तुमच्या पोटाची चरबी वितळते, जी तुम्हाला तात्काळ सोडण्यास प्रेरित करते. चौथा म्हणजे तुम्ही साखरेचं सेवन कमी करतात. तुमच्या त्वचेचं कोलेजन वाढतं, सुरकुत्या कमी होतात आणि लोक तुम्हाला सांगू लागतात की तुम्ही तुम प तुम पहिल्यापेक्षा तुम्ही तरुण दिसत आहात. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ही प्रशंसा तुम्हाला प्रचंड आनंद देत असते. पाचवा फायदा म्हणजे तुमच्या यकृताच्या आरोग्यासाठी हे खूप चांगलं आहे, ती सुधारते. सहावा फायदा म्हणजे तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत होते. या फायद्यांव्यतिरिक्त आणखी एक लपलेला फायदा आहे जो लोक अनेकदा विसरतात, तुमचं मानसिक आरोग्य. साखर सोडल्याने चिंता आणि चिडचिड कमी होते, तुमचा मूड स्थिर राहतो आणि तुमची एकाग्रता तीव्र होते. मंडळी, साखर सोडताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा तुम्हाला कोणताही परिणाम दिसून येणार नाही आणि तुम्ही त्यावर टिकून राहू शकणार नाही. पहिलं म्हणजे साखर सोडताना तुम्हाला पॅकेज अन्न, पॅकेट फूड आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थांवरती विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. ते खाणं टाळायचं आहे. त्यात लपलेली साखर असते. याचा अर्थ असा की साखर सोडल्यानंतरही तुमच्या शरीरामध्ये साखरेचा पुरवठा सुरू राहतो आणि तुम्हाला कोणतेही फायदे त्याच्यामुळे दिसत नाही. दुसरं म्हणजे तुम्ही रिफाईंड कार्बोहायड्रेट्स अजिबात अजिबात खायचे नाही आहेत, विशेषतः रिफाईंड पिठापासून बनवलेले, कारण ते देखील साखरेचा एक प्रकार आहे. आणि जर तुम्ही समोसे, पकोडे किंवा इतर तत्सम पदार्थ जसं की बेकरी आयटम्स किंवा स्नॅक्स आयटम्स खात असाल तर तुमच्या आहारामध्ये साखर जमा होत राहील आणि पुन्हा तुमच्या त्यांचा तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो होणार नाही. तिसरं म्हणजे फळांचा रस, विशेषतः पॅक्ड फळं जे असतात त्यांचा रस पिऊ नका, याची काळजी घ्यावी लागणार आहे, कारण हे देखील तुमच्या शरीरामध्ये साखरेचा प्रवेश करण्याचा एक प्रमुख स्रोत आहे. बहुतेकदा आपण पॅक्ड फ्रूट्स खातो किंवा फ् फ्रूट्सचा रस पितो, नैसर्गिक निरोगी फळं असल्याने आपण पित असतो, परंतु प्रत्यक्षात त्यात भरपूर साखर असते जी आपल्यासाठी हानिकारक आहे. म्हणून तुम्ही हे देखील टाळावं. लक्षात ठेवायची चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही नैसर्गिकरित्या गोड फळे खाऊ शकता, परंतु ते नेहमी माफक प्रमाणामध्येच खावीत. तुम्ही ती जास्त प्रमाणामध्ये खाऊ नयेत. आणि पाचवी, जर तुम्हाला मधुमेह किंवा कोणताही गंभीर आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच साखरेचे पर्याय किंवा आहारातील कोणतेही मोठे बदल स्वीकारा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे करणं अशा रुग्णांसाठी हानिकारक ठरू शकतं, म्हणून तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मंडळी, निर्णय आता तुमच्या हातात आहे. तुम्हाला फक्त चौदा दिवसांसाठी साखर सोडायची आहे आणि तुमच्या शरीरातील हे सर्व बदल पाहायचे आहेत का, की तुम्हाला परिस्थिती तशीच चालू ठेवायची आहे.
आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत नक्की शेअर करा. कदाचित त्यांना या छोट्याशा व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, दररोज काहीतरी नवीन शिकत राहा, जेणेकरून तुम्ही नेहमीच निरोगी राहू शकता. धन्यवाद.